दैवत श्री संत वळीसाहेब बाबांच्या चरणी या ठिकाणी सर्वप्रथम वंदन करतो महाजनदा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा या कार्यक्रमाच्या सुरुवातीला या ठिकाणी वंदन करतो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो महात्मा ज्योतिबाई फुले सावित्रीबाई फुले छत्रपती शाहू महाराज वंदनीय राजी महाराज वैराग्यपती गाडगे महाराज या सर्व महामानवांना आजच्या का या कार्यक्रमाच्या सुरुवातीला वंदन करतो सर्वात पहिले आपल्या सर्वांच मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो इतक्या मोठ्या संख्येने ताई मी जेव्हापासून बघतोय ताई ताई मी जेव्हापासून बघतोय तेव्हापासून या आर्मीच्या गांधी चौकातली ही रेकॉर्ड ब्रेक सभा आहे अशी गर्दी मी कधीच बघितली नव्हती बावन वर्षानंतर या आर्मी मध्ये लोकसभेची उमेदवारी मिळाली होती त्याही एवढी गर्दी नव्हती तेवढी गर्दी आज या सभेला त्या निमित्तानं उपस्थित झालेली आहे या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आज आपल्या सर्वांना जास्तीत जास्त सुप्रियाताना ऐकायचं आणि सतरा तारखेला जी शेवटची सभा आहे सतरा तारखेला होणारी शेवटची सभा माझी गांधी चौकामध्ये याच ठिकाणी आहे आणि बाकी जेही काही बोलायचं आहे जोही काही पंचनामा करायचा आहे जोही काही पोस्टमार्टम करायचा आहे ते सर्व आपण सतरा तारखेच्या सभेमध्ये त्या निमित्तानं करणार जाऊ त्यामुळं आज त्या विषयावर बोलणार नाही सतरा तारखेला पुन्हा आपल्यासोबत आपल्या समोर मी या चौकामध्ये उभा राहणार आहे फक्त आज या सभेच्या निमित्तानं मी ताईंना या ठिकाणी सांगू इच्छितो ताई या ठिकाणी बाळाभाऊ नांदुरकर त्यांचे सह सहकारी दिनेजी डेयनकर आमचे दिनेजी वर्गणे त्यांचे सर्व सहकारी आमच्या इटलापूरच्या आमच्या सरपंच ताई जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष माजी उपाध्यक्ष ताई या सर्वांचा प्रवेश आज या आपल्या उपस्थितीमध्ये या मंचावर झालेला आहे मी आपल्याला सांगू इच्छितो की बाळा नांदुरकर हे मागच्या तीस पस्तीस वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे एक निष्ठ कार्यकर्ते राहिलेले आणि बाळाभाऊ नांदुरकर यांच्यावर या मतदारसंघाच्या निवडणूक प्रमुखाची जबाबदारी भारतीय जनता पक्षाने दिली होती परंतु मागच्या काही घडामोडी ज्या आर्मीच्या राजकारणामध्ये घडल्या त्या सर्व घडामोडीमुळं व्यथित होऊन कर से, वरकन से, या ठिकाणी बाळाभाऊ नांदुरकर असेल दिनेश डेहनकर असेल आमचे दिनेश वर्गणे असेल आणि त्यांचे सर्व सहकारी असेल या सर्व लोकांनी भारतीय जनता पक्षाचा त्याग केलाय आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी त्यांनी प्रवेश केलाय मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत कर आजच्या सभेमुळं या ठिकाणी काय म्हणजे काय झालं भारतीय जनता पक्षाला आलेलं आहे इथं एक चांगला हायमॉर्क सुद्धा बाई कालपर्यंत चालू होता सकाळपर्यंत हायमार्क चालू होता कोण या हायमॅक्स मध्ये कळूनच नाही म्हणजे या आता हे आले हायमार्क्स कधी बंद पडला रे भाऊ कधी आज सभेच्या दिवशी आणि नेमका तुमच्या सभेच्या दिवशी हा हायमार्क्स बंद पाडण्याचं काम काही लोकांनी या ठिकाणी केलंय ठीक आहे हरकत नाही परंतु इथला हा नी तुम्ही बंद पाडला शेवटी पटण दाबणारे सर्व लोकच आहेत जो काही निर्णय करायचा हे सर्व लोक वीस तारखेला करणार आहे आज मी या सभेच्या निमित्तानं फक्त इतकं सांगू इच्छितो भारतीय जनता पक्षाचा एक दोघला चेहरा या आर्मीच्या राजकारणामध्ये त्या निमित्ताने आम्हाला पाहायला भेटला आज या ठिकाणी या मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचे सन्मान्य भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय दादारावजी केचे यांना या आर्वी विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी निश्चित होणार आहे असं आम्हाला त्यावेळेला सर्वांना आम्हाला जसं एक हे होतं की त्यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित होणार आहे परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये अशा काही घडामोडी या ठिकाणी घडल्या की त्या घडामोडीमुळं नवीन उमेदवार या ठिकाणी देण्यात आले आमच्या दादांना या ठिकाणी संधी देण्यात आली परंतु ज्या व्यक्तीनं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष उभा केला मला आठवतं एकोणीसशे हो हो ची जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये माझ्या वडिलांच्या विरोधात स्वर्गीय दिलीपराव काळे यांच्यासोबत ती निवडणूक झाली होती आणि त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला फक्त या आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये फक्त तीन हजार मतं होते त्यावेळेला दादाराव केची जी त्यावेळेला उभे होते आणि त्या निवडणुकीमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये फक्त तीन हजार मतं हे भारतीय जनता पक्षाला होते परंतु तीन हजार मतं मिळणाऱ्या भारतीय जनता पक्षाला या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं ताकद देण्याचं काम माननीय दादारावजी केचे या ठिकाणी केलं आणि त्यांच्या परिश्रमामुळे या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचा कमळ उरलं त्याला सर्वस्वी जबाबदार जर कोण असेल तर दादारावजी केचे होते हे सुद्धा त्या निमित्तानं आपण लक्षात घेतलं नाही सांगायचं तात्पर्य बाबती इतका की हा भारतीय जनता पक्षाचा दुबळा चेहरा त्यानिमित्तानं आपल्या समोर आलेला आहे भारतीय जनता पक्षातले काही नेते माझे मित्र आहेत त्यांनी सांगितलं की एवढा अन्याय जो दादारावजींवर पक्षाने केला तो करायला नको होता त्यांना सांगण्यात आलं होतं की तुम्ही फॉर्म भरण्याची तयारी करा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे हे तुमचा फॉर्म भरण्याकरता त्या ठिकाणी आहे आर्गीला अशी सूचना त्यांना करण्यात आली होती आणि शेवटच्या घटकेला त्यांची तिकीट त्यानिमित्तानं कापण्यात आली परंतु सांगायचं आत्ता फक्त की गरज सरो आणि वैद्य मरो असं म्हटलं जात गरज सरो वैद्य मरो कामा पुरता मामा ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणतो म्हणजे ज्या भारतीय जनता पक्षाला फक्त तीन हजार मत या आर्मी मतदारसंघामध्ये मिळत होते आणि ज्यांनी प्रचंड परिश्रम करून या आर्मी मतदारसंघामध्ये पहिल्यांदा कमळ बुलवलं त्यांच्यावरच ज्या पद्धतीने अन्याय या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने केलाय मला या निमित्तानं इतकं सांगा असं वाटते की इतका पक्षाला मोठा आधार देणाऱ्या व्यक्तीला जेव्हा भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीनं जर वागणूक देऊ शकते तर तुमच्या आमच्या सारख्या सर्वसामान्य मतदारांचा काय हाल भारतीय जनता पक्षाच्या या कारकिर्दीमध्ये होईल ते कारण आपण लक्षात घेतलं पाहिजे बाकी आता काही जास्त बोलणार नाही फक्त इतकं बऱ्याचशा लोकांना वाटलं की बा यायले कसं प्रेम आलं बघातीमध्ये असंही कदाचित वाटू शकते परंतु ज्या व्यक्तीला मायनॉरिट घेतली आहे त्याचं कौतुक केलंच पाहिजे आणि आतापर्यंत प्रत्येक वेळा दादाच्या विरोधात या मंचावर आम्ही बोलत होतो बोलत होतो हरकत नाही परंतु ते एक वैचारिक मतभेद होते आता ते वैचारिक मतभेद सुद्धा संपलेले आहे आज मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं ताई या ठिकाणी आल्या ताई तुमच्याकडनं या महाराष्ट्राच्या अतिशय फार मोठ्या अपेक्षा आहे दोन मिनिटं बोलतो आणि भाषण संपवतो फक्त इतकं या निमित्तानं सांगू इच्छितो की माझ्या मतदारसंघामध्ये काल गुंगावमध्ये एका पस्तीस वर्षाच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली पस्तीस वर्षाने स्वतःच्या शेतामध्ये त्यांनी त्या ठिकाणी झाडाला हँग करून त्या ठिकाणी त्यांनी आत्महत्या केली आणि ज्या वेळेला आत्महत्याचं कारण लक्षात आलं त्यावेळेला आम्हाला कळलं की रोही आणि रानडुकरांनी दोन दिवसामध्ये त्याच्यातलं पिकाचं पूर्ण उद्ध्वस्त करून ठेवले आणि पीक उद्वस्त केल्यामुळं त्या शेतकऱ्यांनी गुमगावचा शेतकरी येवले नावाचा प्रकाश येवले नावाचा त्यांनी त्या ठिकाणी स्वतः शेतामध्ये त्या ठिकाणी गळफास लावून आपलं जीवन संपवलं मला या निमित्तानं एकच सांगा सोपित आहे तुमच्याकडनं महाराष्ट्राच्या फार अपेक्षा आहेत तुम्ही एका संघर्ष योद्ध्याच्या कन्या आहात आणि या निमित्तानं माझी आपल्याकडनं अपेक्षा राहील की तुम्हाला संसद रत्न म्हणून पुरस्कार सुद्धा यावेळेला भेटलेला आहे मला या निमित्तानं तुमच्याकडने अपेक्षा राहील की आमच्या मतदारसंघातला जंगली जनावरांमुळे होणारा रोय राडोकोळचा होणारा त्रास त्यामुळे होणारा शेताचं नुकसान हा आमचा मतदारसंघातला ज्वलंत प्रश्न आहे पुढच्या काळामध्ये सरकार आपलं बसणार आहे हे शंभर टक्के मी या ठिकाणी दाव्याने सांगतो सरकार <स्थाथा> या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बसणार कमी करा तुम्ही मतदारसंघातले मोठे रस्ते कमी करा परंतु शेतकऱ्यांचं जे होणारं नुकसान रुग्ण आहे त्याच्यावर त्यांची वर्या आपण त्या निमित्तानं काढलं पाहिजे ही एक अपेक्षा मी सर्व क्रस्तकारांच्या माध्यमातून मी या ठिकाणी आपल्याकडनं करतो दुसरा महत्वाचा विषय समृद्धी एक्सप्रेस वे भरपूर झाले समृद्धी भरपूर झाले पुढच्या काळामध्ये आपलं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांच्या महत्व द्यायचं आहे हे मला या आणि हे दोन तीन प्रोग्राम काम हे दोन तीन जर तुम्ही कार्यक्रम तुमच्या याच्यामध्ये जर पूर्ण यशस्वी ठरवले तर हा महाराष्ट्रात काय तुम्हाला सांगतो तुम्हाला कधीही विसरणार नाही हे तुम्ही दाव्याला सांगतो आणि हे पुण्याचं काम हे पुढच्या काळामध्ये तुमच्या माध्यमातून व्हावं ही एक अपेक्षा मी या ठिकाणी करतो आणि बाकीचं पंचनामा आणि पोस्टमॉर्टम सत्र तारखेला करू आज कोणाच नाव देत नाही आज या सभेच्या निमित्तानं दादा रोजींच्या सोबतच माझं वैर जे आतापर्यंत होत राजकीय वैर ते स्वतः संपलेलं आहे आणि मोठ्या मनानं माझ्याकडनं जर काही चुका ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहे पण ते माझ्याकडनं जर काही चुका माझ्याकडनं काही अपशब्द निघाले तर नाहीच जर यादा कदाचित निघाली असेल तर मी या खुल्या मंचावर त्यांची दिलगिरी व्यक्त करतो त्यांची माफी मागतो पुन्हा आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानून दोन टप्पाला विराम करतो धन्यवाद